शिक्षण कधी होणार आहे का? कारण फक्त मागे लिहिलंय प्रत्येक दिवशी, प्रत्यक्षात तसं होत नाही.
नाही, आता कसं आहे की तक्रारीच्या बाबतीत मी बोलतो, पण त्याच्यापूर्वी मी आपल्याला एवढं सांगतो की आज महापालिका प्रशासनातर्फे स्वच्छता जे आहे, पुणे शहराला नंबर वन सिटी करायचे आहे अख्खा देशभरात, हा आपला एक मोठा संकल्प आहे. आपल्याला एवढे सांगतो की डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत खऱ्या अर्थाने पुणे शहर तुम्हाला खूप सुंदर आणि स्वच्छ दिसेल, मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि हा ग्वाही काही मी माझ्या इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये देत नाही, पूर्ण महापालिका प्रशासन, पुणे शहरचे सगळे बुद्धिजीवी नागरिक, वेगवेगळे स्टेक होल्डर्स. मी या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की कसबा पेठमध्ये आमचे सन्माननीय आमदार हेमंत रासने साहेबांनी मागील काही महिन्यापासून, काही ऑलमोस्ट सहा सात महिन्यापासून त्यांनी एक फारच एक सुंदर मोहीम सुरू केला. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की या ठिकाणी जे काही क्रॉनिक स्पॉट्स होते, आज हे सगळे क्रॉनिक स्पॉट्स दर्शनीय भागमध्ये त्यांनी चेंज करून दाखवलेले आहे. त्याचं कारण असं आहे की स्वच्छतामध्ये ना एक छोटा छोटा इंटरव्हेन्शन किती मोठा आम्हाला रिझल्ट देऊ शकतात हे झालेलं आहे. इथे लोकांचा सहभाग घेणे, कुठे कुठे प्रॉब्लेम आहे. आज इथे काय, आजचा जो मोहीम आहे त्याच्यावर मी सांगतो की हे कसबामध्ये नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये बेसिकली आम्हाला एक खूप मोहीम स्वरूपात इथे रोजच्या रोज, कधी कधी काय असते की कचरा आणि हे स्वच्छतामध्ये ना सुट्टी आपण देत असतो, रविवारी शनिवारी सुट्टी संपणार आहे, एक्स्ट्रा मनुष्यबळ आम्ही आम्ही देणार आहोत. स्लम एरियाजमध्ये किंवा ज्या ठिकाणी हे कसा लोकांच्याकडून बरोबर काही हे जे मासिक वसुली होत नाही बरोबर, त्यासाठी एक मानधन वाढवून जवळपास स्वच्छ संस्थेला एक कोटीपेक्षा जास्त मदत आपण करतो आहे. चारशे लोकांची एक्स्ट्रा नियुक्ती करतो आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या लोकांचा. आणि हे जे मोहीम आहे त्याच्यामध्ये प्रशासन आपलं काम करणार आहे शंभर टक्के, त्याच्यासोबत जनतेचा सहभाग घेऊन हे करायचं आणि नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये कसबा नंबर वन होईल. तसेच त्याच्यासोबत डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये पूर्णपणे आपलं शहर स्वच्छ सुंदर दिसेल. तक्रारी असू शकतात, मला माहिती आहे, कारण आज खूप सारे उनिमा पण आहे. बेसिकली आपल्याकडे कसं आहे की चारशे घंटा गाडी आम्ही घेतो आहे, ते सगळे कमी होता पूर्वी. त्याच्यानंतर सगळे रॅम्प जे आहे आमच्याकडे नऊ रॅम्प आहे, सगळे मॉडर्नाइज करतो. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की हडपसर घोडे रोड आज या ठिकाणी ऑलरेडी मंजूर झालेला आहे, बाकी पण आम्ही करणार आहोत. त्याच्यानंतर जे काही ट्रान्सफर स्टेशन मध्ये जे काही आवश्यक गोष्टी पाहिजे, जे काही आपलं कॉम्पॅक्टर्स असेल किंवा व्हेकल्स असेल किंवा त्यासाठी जो लागणारा मनुष्यबळ असते, आता जे काही आमचं झाडण काम आहे, झाडण काम सुद्धा आम्ही आउटकम बेस्ड आता टेंडर करणार आहोत. जे काही आहे शेवटी कसं आहे की हे लोकांची नियुक्ती करतो, ते झाडू काम करत नाही म्हणजे याचं काही हे नाही, पण आता शंभर टक्के चांगला एक डिजिटल अटेंडन्स सिस्टम, म्हणजे खूप सारी गोष्टी आहे. खूप चांगल्या पद्धतीने प्रशासन जे आहे, स्वच्छतामध्ये प्रशासन पन्नास टक्के, जनता पन्नास टक्के अशी भूमिका असते. प्रशासनाचं काम अचूक व्हावा, आपण सांगितलं की तक्रारी खूप आहे, तक्रारीचं निराकरण करू, कामचुकार लोकांवर कारवाई पण करू, पण शेवटी कसं आहे की थोडासा माहिती, शिक्षण, संवाद आपला मूलाधार आहे आणि दुसरा जनतेला सोबत घेणे. आणि हा जो कसबाचा मॉडेल आहे, जो सन्माननीय आमदार रासने साहेबांनी सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये प्रशासन भक्कमपणे त्याच्यासोबत उभे राहणार आहे आणि तीन महिन्यात नव्वद दिवसात हे तुम्हाला रिझल्ट दिसेल. मी माझ्या नक्कीच शब्द देतो आपल्या सर्वांच्या वतीने आणि त्याच्यानंतर हे मोहीम जे आहे पूर्ण शहरासाठी डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत केला जाईल.
सर, पंधरा.